आपलं 100 केचं सेलिब्रेशन खूप छान मस्त झालं. आता सर्वजण जेवणासाठी बाहेर आलेले आहेत. आज प्रदोष पण आहे ना, आईला, सर्व बहिणींना, तर त्यांना उपवास पण आहे, तर भूक पण लागली आहे. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार सोमवार. सोमवारी सकाळी मतदान केल्यानंतर पूजा हॉस्पिटलला गेली. त्यानंतर मग दूधवाला आला, आमच्यासाठी चहा बनवला. आज सोमवार आणि प्रदोष पण होता ना, तर मग उपवास असल्यानंतर मी चहा घेत असते. गणपती बाप्पांना चहा दिला आणि सकाळी पूजा केली होती गणपती बाप्पांची. जास्वंदीची फुलं पण वाहिली होती ना, तर डोक्यावरचं फुले ना खाली आलं होतं, तर पायावरती चरणावरती पण फुलं वाहत असते मी, पण एक डोक्यावरती ठेवलं आणि बाजूला पण हाताजवळ दोन फुलं ठेवली होती ना, तर जास्वंदीचं फुल चांदीचं पूजाने घेतलेलं तेही खाली पडलं होतं. आता मी पण माझ्यासाठी चहा घेतला, अर्धा कप. उन्हाळा आहे पण उपवास आहे ना, त्यामुळे मग थोडासा घेतला चहा. त्यानंतर मग दुपारी पूजासाठी ना आता इथे बदाम शेक बनवते, कारण मॅडम मला सांगून गेल्या आहे मला दुपारी बदाम शेक ठेव करून, कारण ते आज लवकर येणार आहे घरी. आणि काय येणार आहे तुम्हाला समजलंच असेल. आज तुमच्यासाठी पण सरप्राईज पार्टी असणार आहे, तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. बदाम शेकचं प्रीमिक्स मी कसं बनवलं शॉर्टवरती रील आहे याची, तर तेच प्रीमिक्स मी या दुधामध्ये टाकलं आणि दुधामध्ये मी फ्रूट कस्टर्ड पावडर पण टाकली 1 चमचा. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं आणि शिजवून घेते. शिजवल्यानंतर हे थोडंसं थिक होतं. थिक झाल्यानंतर थोडं नॉर्मल टेम्परेचरवरती ते कोमट होऊ द्यायचं आणि त्यानंतर मग आपण हे फ्रीजरमध्ये जरी थंड होण्यास ठेवलं तरी पण चालतं. आता मी फ्रीजरमध्येच ठेवलं होतं अर्धा पाऊण तास, तर छान मस्त असं थिक झालं. पूजा काही आलेली नव्हती, पण मी ग्लासमध्ये भरून ठेवलं. म्हटलं आता ग्लास भरल्यानंतर फ्रीजमध्येच ठेवू, म्हणजे थंडगार राहील. आणि यावरती ना थोडेफार पिस्त्याचे काप पण टाकले, त्यामुळे अजून पण छान मस्त लागतो बदाम शेक. बदाम शेक बनवणं खूप सोपं आहे. प्रीमिक्स बनवल्यानंतर आपण कधी पण पटकन बदाम शेक बनवू शकतो. आली मी.
आली तू?
तू कधी आली?
10 मिनिट झाले. झोपून गेले होते बसमध्ये, उठूशीच वाटत नव्हतं.
लाईट नाही का? मग तू पंखा बंद करून बसली, गरम नाही होते का?
एवढा विचारच नाही आला डोक्यात.
नाही, एवढी थकली?
हा ना.
मी मार्केटमध्ये गेली होती गणपती बाप्पांसाठी पेढे आणि मोदक नाही भेटले ग, मग पेढेच घेऊन आली. मोदकाचे पेढे आणायचे होते आणि फुलं आणली. प्रदोषची फुलं, सफेद फुलंच भेटत नव्हती. 2-3 ठिकाणी बघितली, तेव्हा कुठे एक ठिकाणी भेटली सफेद फुलं, ती पण अशी छान दिसते ना.
तुला खूप छान दिसते.
तर आता मी ना प्रदोष पूजा आपली असते 4:30च्या पुढे. आता वाजले बघा किती, 5:30 वाजत आलेले. तर मी आता प्रदोष पूजा करून घेते. म्हणजे सकाळी देऊन आणले होते, पूजा झालेली होती, पण फुलं वगैरे व्हायची बाकी आहे ना, तर ते सर्व आता करून घेते. गणपती बाप्पांना हार पण आणलाय, हार पण घालते. आणि आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे, कारण पूजा मॅडम लवकर आलेला आहे ना.
का लवकर आलेला आहे तुम्हाला समजेल, सरप्राईज आहे तुमच्यासाठी. <laughs> थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल. <laughs> तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे आणि सोमवारचा वार माझ्यासाठी खूप शुभ असतो, प्रदोष. आणि आज मी जे काही आहे ना ते गणपती बाप्पांच्या आशीर्वादामुळेच, कारण ज्या दिवशी मी गणपती बाप्पांना घरात आणलं ना त्याच दिवशी आपल्या यूट्यूब चॅनेलला सुरुवात झालेली होती. म्हणजे 1.5 वर्षापूर्वी गणेश चतुर्थीच्या दिवशी मी गणपती बाप्पांना घरात आणला आणि तो दिवस माझ्यासाठी खूप लकी ठरला. त्या दिवसापासून आपल्या यूट्यूब चॅनेलची छान मस्त ग्रोथ होते. आता आपली यूट्यूब फॅमिली पण खूप मोठी झालेली आहे. जुन्या ताईंना तर सर्वच माहिती आहे, पण ज्या नवीन ताई आत्ताच यूट्यूब फॅमिलीला आपल्या जॉईन झाल्या ना तर त्यांना बरंच काही माहीत नाही. तर काल परवाच मला एका ताईंची कमेंट आली होती की ताई तुमचं देवघर नाही का घरामध्ये, म्हणून मी आज तुम्हाला देवघर दाखवते. आता देवघरातल्या देवांची सकाळी आंघोळ झालेली होती, पूजा पण करून घेतली होती मी, पण फुलं व्हायची बाकी होती ना आणि महादेवांचा अभिषेक वगैरे ते पण करायचं बाकी होतं. तर इथेच मी आता श्री स्वामी समर्थ महाराजांचा पण छोटासा वरती फोटो ठेवलेला आहे आणि ह्या तांब्यामध्ये गंगाजल ठेवलेलं आहे. मी गंगासागरला गेली होती ना, तर काशीला गेल्यानंतर तिथून मी गंगाजल घेऊन आली होती. तर ते पाणी पण माझं देवघरात आहे, त्याची पूजा करायची बाकी आहे. इथे पूजा झालेली, पण मोठा कार्यक्रम असतो आमच्याकडे, काशी माउंद म्हणतात त्याला. तर तो कार्यक्रम पूजाच्या लग्नाच्या आधीच करणार आहे मी, त्यावेळेस तुम्हाला नक्कीच शेअर करेल. आता आज प्रदोष आहे ना, तर महादेवांना सफेदच फुलं व्हावी लागतात आजच्या दिवशी, त्यामुळे मी सर्वच देवांसाठी सफेद फुल घेऊन आली. आणि सकाळी मी एक ॲपल ठेवलं होतं नैवेद्यासाठी, काहीतरी ठेवावं लागतं म्हणून ॲपलच ठेवलं. पूजा, तुझ्यासाठी काय बनवलं मी?
बदाम शेक.
तू सकाळी सांगून गेली होती ना मला, आल्यानंतर बदाम शेक बनवून ठेव, थंड झालाय.
अरे वा, गारगार मस्त.
घे पिऊन. पप्पा आणि मी आम्ही दोघं पण उसाचा रस पिऊन आलो. तुला माहिती आहे ना, मार्केटमध्ये गेल्यावर उसाचा रस पिल्याशिवाय मी येत नाही.
खूप टेस्टी आहे, मस्त एकदम.
छान आहे ना? आवडला का तुला?
स्नॅप घेते आता.
आता रात्रीचे 8:30 वाजले आणि आम्ही सर्वजण चाललोय हॉटेलला. तर आमच्या घरापासून 10-15 मिनिटाच्या अंतरावरतीच हे संस्कृती हॉटेल आहे. तर या ठिकाणी आलो आम्ही सर्व.
हॅलो, आम्ही सर्व आमची गाडी पूर्ण भरून आलेली आहे.
आले हा, माझ्या स्वागतासाठी उभा आहे का मग?
हो, तुमच्या स्वागतासाठी सर्वजण उभे आहे. माझे पण सीट मेंबर आहे.
शिवदादा आला? हो का? आलो आता आम्ही इथे संस्कृती हॉटेलला आलेलो आहे. सर्वजण आले, ऋतू आली आहे, येस साई, संध्याचा मुलगा, अर्चना, अंशू कुठे ग?
अंशू
अंशू तर डायरेक्ट तिकडे गेली का? झोका खेळायला गेली?
काय या तुम्ही पण सगळे आमच्या कार्यक्रमाला.
आजी पण आलेले आहे, ऋतूच्या पूजाच्या आजी सासूबाई.
आमच्या आजी सासूबाई आहे.
आजी पण आल्या आणि पूजा जावई ते पण येणार आहे. अंशूला आण ना ग. अंशू आल्या आल्या तिकडे झोका आहे ना, तिकडे सरकंडी झोका तिकडे गेली का? चला तर मध्ये पण बरेच पाहुणे आलेले आहे, माझ्या बहिणी आलेल्या आहे. चला आता आतमध्ये जाऊ आपण. घरातून निघताना थोडी काही गडबड होती ना, त्यामुळे तुमच्याशी जास्त बोलता नाही आलं. डायरेक्ट हॉटेलमध्येच तुम्हाला मी दिसते. आणि ही येलो कलरची साडी आत्ताच पूजाने न्यू घेतली, तीच मी वेअर केली, कारण मला ना पातळ थोडी लाईट वेट साडी पाहिजे होती. खूप जाड आणि हेवी साड्या नको होत्या. खूप गरम होतं आहे ना सध्या, वातावरण खूप गरम होतं आणि म्हणून मग मी अशी सिम्पलच साडी घातली आणि सिम्पलच मेकअप केला, खूप जास्त काही केला नाही. आणि इकडे सर्व काही माझी ही फॅमिली बसलेली आहे. चला सर्व इकडे बसले.
चला बिल द्या मग. हे बिल घ्या.
सर्वांनी माझ्या युट्यूब फॅमिलीला हाय करा ना, बोला ना, नमस्कार. हा
नमस्कार सर्वांना.
तिन्ही दाजी बसले आले. तुम्ही लवकर आले,
अनुष्का नाही आणलं?
मी लेट आले. अगं सागर भाऊनी लेट केलं, मी नाही केलं लेट. माझी सर्व फॅमिली आलेली, माझ्या बहिणी, दाजी, सर्व चिल्लर पार्टी आमची, आई वडील सर्व. फक्त कोण राहिले ह्याच्यात?
जावईन ते राहिले फक्त.
जावई राहिले, पूजाची जोडी राहिलेली, प्रियंकाची जोडी, ते नाही ना आले.
सौरभची जोडी.
सो हा आमच्या सौरभची नवीन जोडी आज बघायला भेटेल व्हिडिओ मध्ये तुम्हाला. माझ्या बहिणीचा मुलगा सौरभ, त्याचं लग्न जमलंय, नवीन नवरी पण येणार आहे, ती पण भेटेल बघायला. इथं का बरं बसले? आपल्याला हॉलमध्ये बस जायचंय ना.
थांब ना, मध्ये गरम होतं ना, मग लावतील ना, थांब ना लगेच.
तू म्हटलं ना एसी मध्ये.
आता आपण यायच्या अगोदर.
बरं ठीक आहे, चला सर्वजण फॅमिली आलेली, बाकीचे राहिलेले ते पण येतील. कार्यक्रमाला लवकरच सुरुवात करणार आहे आम्ही. तर तुम्हाला समजत असेल आपले 100K झालेले ना, त्याबद्दल छोटीशी पार्टी आहे घरच्या फॅमिली सोबत. बरेच दिवस झाले घरची फॅमिली म्हणत होती पार्टी दे पार्टी दे. अजून खूप मोठी फॅमिली, त्यांच्यासाठी पण पार्टी होणार आहे, पण ती नंतर. आता ही पार्टी आमची, माझी बहीण, भाऊ, आई वडील सर्वजण आलेले. एन्जॉय घ्या तुम्ही पण. नवीन जोडी पण आलेली आहे. हाय साक्षी, साक्षी नमस्कार वगैरे काय कर ना सर्वांना. हा साक्षी तर लाजते आत्ताच. <laughs> सौरभ भाऊ करेल, जाऊ द्या.
कॉंग्रॅच्युलेशन तुला 125K.
आतमध्ये हॉलमध्ये दे कॉंग्रॅच्युलेशन कर. आता सर्वांना नमस्कार कर युट्यूब फॅमिलीला.
नमस्कार सर्वांना.
<laughs> अरे बापरे, हे दोघे पण सेम सेम झालंय. सई सई आणि अंशू दोघी पण सेम सेम झाल्या. हाय करा, हाय. अरे वा, खूप छान छान कपडे घेतले ग तुम्हाला. हे बघा आमच्या अंशूने आणि सईने सेम फ्रॉक घेतले. बघितलं ना, अंशूचा आज बर्थडे आहे ना. बर्थडे का अंशू? कोणाचा बर्थडे सांग. सई कोणाचा बर्थडे आहे?
मारलं का तेवढं?
तुझ्या ताया तुझं काय आहे? बर्थडे. <laughs> अंशू म्हणते ताया तुझा बर्थडे आहे. सईने आणि अंशूने सेम सेम फ्रॉक घेतले नवीन नवीन आणि किती क्यूट दिसताय ना दोघी पण, हा ना? सई हाय कर ना सर्वांना. मम्मीला हाय करते का? हो हो, जाऊ ना मध्ये. मम्मीला हाय करून झालं काय? मम्मी हाय करते का सई? प्रियंका, अगं तुझी मुलगी तुला हाय करते.
हाय.
<laughs> मम्मीचं लक्षच नाही का ग? आजी नात्या रेड रेड झालेल्या आहे. अंशू पण किती भारी दिसते ना.
सेम सेम झालोय.
चला आता सर्वजण मध्ये जाऊ आपण, हॉलमध्ये बसू ना. चला मग, चला चला चला. आजी या, आजी आजी शेजारी बसल्या होत्या, गप्पा मारत होत्या का? <laughs> चला तर आता हॉलमध्ये जाऊ. तर या हॉलमध्ये ना बऱ्याच बर्थडे पार्टी, ॲनिव्हर्सरी किंवा छोटे मोठे फंक्शन होत असतात. तर आम्ही पण सेलिब्रेशन इथेच ठेवलं आणि बऱ्यापैकी मोठा हॉल आहे, खूप छान आहे, मस्त आहे. आणि बाजूलाच सर्व काही चेअर वगैरे लावलेलं आहे. मुलांचं चालू होतं बलून खेळणं. शिव, आरुष, अंशू मुलांना बलून फुगा म्हटलं ना खूप आवडतो. आणि दुपारी ना राहुलने आणि जावईंनी इथे येऊन ना हे डेकोरेशन केलेलं आहे. ब्लॅक आणि व्हाईट रंगाचे बलून असे लावलेले त्यांनी. सर्व फॅमिली आता आतमध्ये बसायला येते. टेबल पण घेऊन आला राहुल केक ठेवण्यासाठी. आणि हॉलमध्ये फॅन पण चालू होते, AC पण लावलेले होते, पण AC काही चालूच झाले नाही, कारण त्यामध्ये काहीतरी बिघाड झालेला असावा. त्यांनी बराच ट्राय केला पण ते चालूच झाले नाही, कारण वातावरण इतकं गरम होतं ना, त्यामुळे पण मग फॅनच लावावे लागले. पूजा पण रेडी झाली होती. पूजाचा लुक तर तुम्हाला मला दाखवायलाच वेळ नव्हता, आता तुम्हाला दाखवते. तर पूजाने ना छान पंजाबी ड्रेस वेअर केलेला होता रेड कलरमध्ये, तर तिला खूप मस्त दिसत होता तो. राहुलचं शर्ट पण न्यूच आहे, ते पण पूजाच घेऊन आली होती, त्यालाही ते खूप छान दिसत होतं. आता इथे केक आणून ठेवलेला आहे पूजाने. तर हा केक तिने स्वतः ऑर्डर देऊन बनवला आहे आणि कसा आहे तो तुम्हाला पुढे मी दाखवतेच. खूप भारी होता, मलाही खूप आवडला. आमचे नवीन जावई पण आले होते, पूजाचे मिस्टर, त्यांची फॅमिली पण आलेली आहे. आज व्हिडिओमध्ये ना तुम्हाला सर्वांची ओळख करून देणार आहे, कारण जुन्या ताईंना माहिती आहे, पण ज्या नवीन ताई आहे ना त्यांना माहीत नाही. तर पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांची ओळख करून देईल मी. ते आले तर त्यांनी पण बरीच हेल्प केली आणि खूप छान मस्त केक आणलेला होता पूजाने, 100 केचं सेलिब्रेशनचा केक. तर हा बघा, खूप भारी मस्त बनवलेला होता, तिने ऑर्डर देऊन बनवलेला होता. यूट्यूबचं असं चित्र काढलेलं आहे त्यावरती आणि खाली माझा फोटो वगैरे लावलेला होता आणि त्यावरती आता ती काही काही लावते वाटतं.
आज आपल्या यूट्यूब चॅनलचे 100 लाखाहूनही अधिक सबस्क्रायबर झाले आणि या यशामागे फक्त माझ्या एकटीची मेहनत नाही तर सर्वांचा सपोर्ट मला मिळाला आहे. सर्वात आधी तर मी माझ्या फॅमिलीचे खूप खूप आभार मानते, कारण आपल्याला जर काही ध्येय मिळवायचं असेल, काही करायचं असेल ना, त्यावेळेस आपली फॅमिली आपल्यासोबत असणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपली फॅमिली आपल्यासोबत असते, ती म्हणत असते सारखी, नाही तू कर, तुझ्या मागे आम्ही आहोत, तरच आपण कुठेतरी उंच शिखरावरती जाऊन पोहोचतो. हे नक्कीच खरं आहे. आणि माझ्या मिस्टरांनी, राहुलनी म्हणजे मुलांनी मला खूप म्हणजे खूप साथ दिली. यूट्यूब चॅनलच्या बाबतीत मला काहीच माहीत नव्हतं. राहुलने मला बऱ्याच बारीक सारीक गोष्टी शिकवल्या, एडिटिंग करणं शिकवलं, कसं बोलायचं, कसं करायचं, सर्व काही त्याच्याकडून मी शिकली. आणि या सर्वांपेक्षाही जास्त महत्त्वाचे मला माझे आईबाप, कारण लहानपणापासून आमच्या सर्व बहीण भावांवरती आईवडिलांनी खूप चांगले संस्कार केलेले आणि त्यांचे संस्कार घेऊनच आम्ही लहानचे मोठे झालो. आणि सर्व काही गोष्टी मला माझ्या आईने, वडिलांनी शिकवल्या, जसं स्वयंपाक असो, घरातला टापटीपणा, स्वच्छता. माझी आई खूप स्ट्रिक्ट आहे, आईला सर्व काही नीटनेटकं लागतं, तीच सवय मला लागलेली आहे. आमच्या सर्व बहिणींना तीच सवय आहे. माझ्या सर्व बहिणी सर्वच कामामध्ये हुशार आहे आणि हे सर्व श्रेय जातं माझ्या आईला, कारण लहानपणी आमच्या आईने आम्हाला खूप कडक शिस्त लावली, त्याचबरोबर आमचे लाडही केले. लहानपणी वडिलांना आहे ना जॉबमुळे घरापासून लांब राहावं लागायचं ना, त्यामुळे आईच आमची एकटी होती आम्हाला सांभाळायला. वडील कधीतरी यायचे अधूनमधून, कारण माझे वडील MSCBमध्ये असल्यामुळे ना त्यांची वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये ना बदली व्हायची, त्यामुळे त्यांना आहे ना तेव्हा पण हातानेच करून खावं लागायचं, तिकडे एकटे असायचे, त्यामुळे मग आईच असायची आमच्यासोबत. आता सागर आणि अर्चना पण आले होते, मला केक खाऊ घातला आणि माझ्यासाठी ना छान मस्त साडी घेऊन आले होते. आईने मला साडी घेतली. साडी कशी आहे मी तुम्हाला ती नक्कीच व्हिडिओमध्ये नंतर दाखवेल. आता लहानी बहीण संध्या, 3 नंबरची बहीण आहे माझी ही संध्या आणि संध्याचे मिस्टर दोघे पण मॅचिंग मॅचिंग आलेले आहे. आणि माझी सर्वात लहानी बहीण जया आणि जयाचे मिस्टरही आले. आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला सर्वांचीच ओळख करून देते, कारण बऱ्याच ताईंना माहीत नाही. ज्या नवीन ताई आहे त्यांना सांगते मी, जुन्या ताईंना तर माहितीच आहे. आता ही माझी सर्वात लहान बहीण जया, सिन्नरमध्येच दिलेलं आहे तिला पण. संध्या पण सिन्नरमध्येच राहते. आम्ही चारही बहिणी सिन्नरमध्येच राहतो. जयाचे मिस्टर आणि मी आम्ही एकाच वर्गात होतो शिकायला, म्हणजे क्लासमेट आहोत आम्ही. तर आमची पहिल्यापासून ओळख आहे आणि आमचे सर्व काही रिलेटिव्ह सिन्नरमध्येच असतात, जास्त कोणी लांब देत नाही मुलींना. विनोद दाजी मला केकऐवजी यूट्यूबचं चित्र खायला घालताय, माझी चेष्टा करताय.
तर विनोद दाजींनी आणि जयाने पण बुके आणलं होता माझ्यासाठी आणि सर्वांनी खूप छान मस्त काही काही गिफ्ट आणलेले आहे. तर मी तुम्हाला ते नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आता मोठ्या बहिणीची मुलगी आणि जावई प्रियंका आणि प्रियंकाचे मिस्टर त्यांनी माझ्यासाठी बुके आणले होता आणि प्रियंकाने मला बांगड्या आणल्या होत्या, नवीन छान बांगड्या आहेत, त्या पण मी तुम्हाला दाखवेल नंतर. प्रियंकालाही मी केक खाऊ घातला आणि आजचं माझं 100 केचं सेलिब्रेशन खरंच खूप भारी झालं. आम्ही सर्वांनी मिळून आहे ना खूप एन्जॉय केला आणि खूप भारी वाटलं. तुम्हालाही कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही माझी नवीन सून, म्हणजे मी पण आता सासूबाई झाली. मोठ्या बहिणीचा मुलगा आहे ना सौरभ, सौरभचं लग्न जमलं. तर ही आमची नवीन सूनबाई. माझे वडील पण मला केक खाऊ घालायला आले होते. वडिलांना वाटतं फोटो काढताय ना, तर त्यामुळे ते सारखे पुढे पुढे बघताय. मी त्यांच्या हातून केक खाल्ला आणि त्यांनाही केक खाऊ घातला. त्यानंतर मग माझे मोठे दाजी आणि मोठी बहीण अरुणाक्का दोघे आले होते मला केक खाऊ घालायला. तर हे मोठे दाजी माझे ना सौदी अरेबियाला असतात जॉबसाठी. तर 5 वर्ष झाली त्यांना ते तिकडे जॉब करता. आता ते सुट्टी काढून आलेले आहे, कारण सौरभची एंगेजमेंट करायची ना, कधी असणार आहे ते मी तुम्हाला नक्कीच कळवेल. अरुणाक्काने पण मला साडी गिफ्ट दिली आहे. आपले 100 के तर आधीच झालेले होते 5-6 दिवसापूर्वी, पण मोठे दाजी येणार होते ना, म्हणून मग हे सेलिब्रेशन मी 4-5 दिवसानंतर ठेवलं. आता ही सर्व काही आमची चिल्लर पार्टी, बहिणींचीच मुलं आहे. सागर भाऊचा मुलगा शिव, शिवला अंशुला दोघांनाही केक खाऊ घातला. माझ्या शेजारी ना वेदांत आणि साहिल उभे, तर वेदांत जयाचा मुलगा, आरुष पण आहे, पण आरुष बाहेर कुठेतरी खेळत असेल, आणि साहिल संध्याचा मुलगा, दोघांनाही केक खाऊ घातला. आणि माझ्या शेजारी अमृता उभी आहे. अमृताने आत्ताच टेंटचे एक्झाम दिली, तर ती पण मला केक खाऊ घालायला आली होती, तिलाही मी केक खाऊ घातला. आणि अशा पद्धतीमध्ये आज खूप छान मस्त सेलिब्रेशन झालं. त्यानंतर मग ही आपली पूजाची फॅमिली. तर पूजाचे मोठे दीर नाही आलेले, ते जरा बाहेर गेलेले. पूजाचे मिस्टर, ऋतू माझी मावशीची मुलगी, म्हणजे ऋतू आणि मी मावस बहिणी आहोत आम्ही सख्या. पूजाच्या सासूबाई पण आल्या आहे.
गिरीश आमच्या 4-5 दिवसांनी आम्ही घेतलेला ऑनलाईन, त्याच्यावरती काही डिलिव्हरी भेटली नाही. पूजेच्या बर्थडे ज्यावेळेस आले तुम्हाला ते पोस्ट करू, त्यावेळेस त्याची अनबॉक्सिंग होईल.
तुम्हाला व्यवस्थित ऐकायला आलं नसेल, कारण इथे ना फॅन पण चालू आहे, कूलर पण चालू आहे. आणि पूजाच्या सासूबाईंना केक खात नाही, कारण त्यांना वाटतं की त्यामध्ये अंड घातलेलं आहे. पण मी त्यांना बोलली की बिना अंड्याचा केक बनवलेला आहे तो, तर त्यांनी तो खाल्ला मग थोडाफार. आणि पूजाच्या मिस्टरांनी माझ्यासाठी काहीतरी ऑनलाईन गिफ्ट ऑर्डर केलेलं आहे, पण ते आलेलं नाही आहे. ते पूजाच्या बड्डेच्या दिवशी येईल, म्हणजे पूजाचा बड्डे आहे 24 तारखेला आत्ता मे महिन्यामध्ये. तर तुम्हाला आधीच सांगून दिलं मी. तर ती पण पार्टी खूप भारी होणार आहे. आणि अजून त्यासोबत आहे ना एक सेलिब्रेशन पण आहे, ते काय आहे ते पण तुम्हाला त्याच दिवशी समजेल. आता आम्ही सर्वांनी ग्रुप फोटो काढले, माझ्या सर्व बहिणी आणि भाऊ. आता राहुलने माझ्यासाठी काय गिफ्ट दिले ते बघू आपण.
राहुलने माझ्यासाठी काहीतरी आणलंय, यामध्ये काय आहे मला माहित नाही, पण आता आपण खोलू आणि बघू यामध्ये काय आहे. राहू दे ना, राहू दे.
आज माझ्या 100Kच्या सेलिब्रेशनमध्ये माझी यूट्यूब फॅमिलीसुद्धा आहे. तुम्ही सर्वांनी मला खूप सांभाळून घेतलं. माझ्याकडून जर काही चुकलं असेल तर ते पण तुम्ही मला सांगितलं आणि बऱ्याच काही गोष्टी मी तुमच्याकडून पण शिकले आहे. तुमचा सर्वांचा सपोर्ट मला आज मिळाला म्हणून मी इथपर्यंत आली आणि इथून पुढे पण तुमचा सर्वांचा सपोर्ट मला असाच मिळू दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. आणि अजून आपली यूट्यूब फॅमिली खूप मोठी व्हावी हीच माझी इच्छा आहे. अजून आपले बरेच छान छान व्हिडिओ येणार आहे. पूजाचं लग्नही होणार आहे, राहुल दादाचंही होईल, तर सर्व काही तुम्हाला बघायला भेटेल. त्यासाठी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि रोजचे माझे येणारे व्हिडिओ नक्की बघा. थोडा उशिरा येतो पण नक्की बघा. राहुलने मला खूप छान सरप्राईज दिलं. माझ्यासाठी न्यू मोबाईल घेतला व्हिडिओ शूट करण्यासाठी. माझ्याकडे मोबाईल होता पण सध्या आता रील पण बनवते ना मी, तर एका मोबाईलवरती एवढं हँडल होतच नाही. त्यामुळे मग राहुलने मला छान मस्त सरप्राईज दिलं. आणि हा मोबाईल कोणता आहे ते पण सांगते. सॅमसंग S23 FE हा मोबाईल खूप छान आहे. व्हिडिओ क्लॅरिटी खूप भारी येते. आणि 100Kची सर्व पार्टीचा खर्च पूजाने एकटीनेच केला आहे, मला काहीच करू दिलं नाही तिने. आणि हे सर्व काही माझ्यासाठी सरप्राईजच होतं. आता सर्वजण बाहेर आलेले आणि जेवणाचा मेनू इथे ठेवलेला आहे. काय काय ठेवलेलं आहे दाखवते तुम्हाला. सर्व फॅमिली आता इथे आलेली आहे कारण सर्वांना भूक लागलेली होती. टायमिंग पण बराच झालेला होता.
आपलं 100Kचं सेलिब्रेशन खूप छान मस्त झालं. आता सर्वजण जेवणासाठी बाहेर आलेले आहेत. आज प्रदोष पण आहे ना आईला, सर्व बहिणींना, तर त्यांना उपवास पण आहे, तर भूक पण लागली आहे. आणि जेवणाचा मेनू तुम्ही बघितला तर पनीर भाजी, शेवभाजी, त्यानंतर राईस आहे, डाळ तडका, अंगुरी रबडी, अजून बरंच काय असेल मी बघितलं नाही व्यवस्थित, पण सॅलड वगैरे ठेवलेलं आहे. आणि इथला स्वयंपाक पण खूप छान असतो, जेवण मस्त असतं या हॉटेलचं. तर आम्ही इथे आलोय आता, सर्वजण छान मस्त जेवणार. आणि हॉलमध्ये मला बरंच काही बोलायचं होतं पण ते काही मला बोलता नाही आलं, कारण तिथे ना हॉलमध्ये आवाज खूप मोठा असा घुमत होता आणि व्यवस्थित बोलता येत नव्हतं. फॅनचा पण आवाज वरती चालू होता ना, त्यामुळे मग मी काही जास्त बोलली नाही. पण खूप छान झाला आजचा कार्यक्रम. आणि इथे बाहेर गार थंडगार मस्त हवा आहे, बाहेर जास्त काही गरम होत नाही. आणि हा परिसर पण खूप छान आहे, मोकळा परिसर आहे, म्हणजे इथे ना लग्न वगैरे पण होत असतात. तर सर्वजण आता तिकडे चालले, प्लेट वगैरे घेऊन जेवायला बसले आणि मी पण आता जेवण करून घेणार आहे. तर चला तुम्ही पण या जेवण करायला. काय काय मेनू आहे? <laughs> हे सर्व काही पूजानेच ठरवलंय. पूजा, राहुल आणि सागर भाऊ आले होते. सागर भाऊने हे सर्व काही अरेंज केलेले आहे.
एक नंबर आहे.
कसा आहे स्वयंपाक?
छान एकदम.
स्वयंपाक चांगला आहे ना?
साई, वेदांत केक नाही खाल्ला का? तुम्हाला केक खायचा होता ना? करा पोटभर जेवण. बसा. दे रे बाबांना रोटी दे. राहुल, बाबांना रबडी दे. हा, आली आली. बसा, करा सुरू. हा, उपवास, सोमवार प्रदोष, भूक लागली असल. छान आहे ना? सागर भाऊ, आई इकडे बसलेली आहे. ऋतू, पूजाच्या सासूबाई, आजी सासूबाई सर्व इकडे बसलेले आहे. तुम्ही फार इकडे बसले, तिकडे बसायचं ना उजेडात. अंधार अंधार झाला ना. बसा बसा, जेवायला बसा. दोघे पण एका एका टेबलवर बसा.
चला जेवायला.
जेवा जेवा.
मम्मी, तुझी प्लेट रेडी करते मी.
हा, कर, माझी प्लेट रेडी कर. पूजा, तू कुठं बसतीये? माझी पण प्लेट आहे ना पूजाने रेडी केली. आता चला, मी पण जेवण करायला बसते. मी बसते. चला, माझ्या भावा शेजारी, आई शेजारी.
माझ्या शेजारी.
<laughs> अंशू आणि मी. का ग अंशू, आपण एका टीम मध्ये का ग? हा.
सर्वांचं जेवण झालं. जेवण झाल्यानंतर सर्वजण छान मस्त इथे हवेशीर बसलेले गप्पा मारताय. हॉटेल पण आमचं ओळखीचंच आहे ना, त्यामुळे मग बराच वेळ गप्पा मारत होतो सर्वजण इथेच.
हळूहळू जा बर का, हळूहळू जा, हळूहळू जा बर का. सई, बाय बाय बाय. चला, आता सर्व फॅमिली चालली घरी. चला दाजी.
चला चला, बाय बाय बाय. एकदम पोटभर जेवण झालं आमचं.
हा, चला.
जिरवाईसाठी स्प्राईट पण पेलो मी.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चला, मी बसते मिस्टरांसोबत. चला राहुल, मी जाऊ ना?
येतो मी.
चला. आता आम्ही घरी आलोय. 11:30 वाजले घरी यायला, बराच उशीर झालाय. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.